नमस्कार, मी अशोक राठोड. मी एकोणतीस डिसेंबरला
फोटो भी ले
मी वन विभागची बातमी लावली होती बोगस कामाबद्दल.
ये तो एक ढेकाळ धरूच मग. हा
तर त्यांना ती चौकशी तर केलीच नाही आणि जे रोप तिथं पडलेलं होतं त्याच्या पन्न्या फाडून ती माती जिकडं तिकडं फेकून दिलेली आहे.
एवढं ना
कारण त्याला फक्त ते प्रूफ नष्ट करून द्यायचं आहे, चौकशी तर त्याला करायचीच नाही.
हे फोडो कुळ हो माडो कराना फोडेन लगाया को.
आणि ते प्रूफ पूर्ण नष्ट करून टाकले त्यांना. काही तिथं सिमेंटी पोल पडलेले होते, त्याचे जे बाउंड्रीचे पोल आहे ते पण काही फोडून तोडून जिकडं तिकडं टाकून दिलेले. मला एकच सांगायचं आहे, मी पंधरा तारखेला उपोषणाला बसणार आहे. हे मी त्याच्या ऑफिसला निवेदन दिलं आणि त्याच्यानंतर ते ना आज सहा तारीख आहे, मी एकोणतीस तारखेला हे
हं अगो अगो ये तो कत सर
बातमी लावल्याच्या नंतर त्यांना आता हे खेळ चालू केलं माझ्यासोबत.
मा
आणि मला पुरे शासनाला विचार नाही की हे गरीब लोकांना न्याय मिळेल का असं. धन्यवाद.
नाही नाही उडशी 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 एवढी बढिया सर.
कतरा यायचं एक मिनिट आहे ना.
फोटो भी ले.